नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामामध्ये आपण सोयाबीन, तूर, मूग, उडीद, कापूस, त्याचबरोबर भुईमूग अशी खरीप हंगामातील पिकं करत असतो. शेतकरी मित्रांनो, आपण उत्कृष्ट वाण लागवडीसाठी निवडतो, परंतु शेतकरी मित्रांनो, आपल्याला खत नियोजनसुद्धा योग्य करणं गरजेचं असतं. चुकीचं खत आपण निवड करून जर वापर केला तर त्यामुळं सुद्धा आपल्याला उत्पन्न भरपूर मिळत नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण या खरीप हंगामातील पिकांना लागवडीबरोबर म्हणजेच पेरणीबरोबर कोणती खतमात्रा दिली पाहिजे जेणेकरून भरपूर उत्पन्न आपल्याला मिळू शकेल. शेतकरी मित्रांनो, याविषयी आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया सविस्तर माहिती. शेतकरी मित्रांनो, दिवसेंदिवस रासायनिक खतांच्या किमती ह्या वाढत आहेत. त्यामुळं खतं घेताना आपल्या शेतकरी बंधूंना अधिक चिकित्सक राहणं गरजेचं आहे. पीक लागवड खर्चात रासायनिक खतांचा वाटा आहे. यासाठी रासायनिक खताची निवड करताना आपण कोणते निकष विचारात घेतले पाहिजे, पिकाला कमी खर्चात योग्य प्रमाणात खताचा वापर करून अधिकाधिक रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न कशा पद्धतीने घेतलं पाहिजे याविषयी आपण पाहूया. शेतकरी मित्रांनो, पिकांच्या वाढीसाठी तीन मुख्य अन्नघटक असतात, आपल्याला माहीत असेलच, नत्र, स्फुरद, पालाश ही अन्नघटकं महत्त्वाची असतात. या अन्नघटकाशिवाय वनस्पती आपला जीवनक्रम पूर्ण करू शकत नाही. शेतकरी मित्रांनो, नत्र म्हणजेच नायट्रोजन हा पिकात हिरवेपणा आणून पिकाची वाढ करतो, तर स्फुरद हा पिकांच्या मुळांची वाढ करतो. त्याचबरोबर फांद्यांची संख्या, फुटव्यांचं अधिक प्रमाण करण्यासाठी स्फुरदचा वाटा असतो. त्याचबरोबर पिकात लवकरात लवकर परिपक्वता आणण्यासाठी हा स्फुरद कारणीभूत ठरत असतो. पालाश हा घटक पिकामध्ये रोग आणि कीड प्रतिकारक आणि पाण्याचा ताण सहन करण्याची शक्ती आपल्या पिकांना देत असतो. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर पिकाची प्रत सुधारण्यासाठी पालाशचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळं आपण दहा सव्वीस सव्वीस, चौदा पस्तीस चौदा किंवा बारा बत्तीस सोळा हे नत्र, स्फुरद, पालाश हे जी मुख्य अन्नद्रव्य या खतामध्ये आपल्याला मिळतात, ती खतं आपल्याला लागवडीबरोबर किंवा पेरणीबरोबर देणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपण पेरणीबरोबर एकरी एक बॅग किंवा अर्धी बॅग जर दहा सव्वीस सव्वीस या खताचा वापर करत असाल तर या खतामधील स्फुरद पाण्यात विरघळणार आहे. त्यामुळं कोणतेही पीक ते सुलभतेनं घेऊ शकतं. पीक प्रामुख्यानं अन्नघटकांचं शोषण पाण्याच्या शोषणाबरोबरच करत असतं. त्यामुळं खतातील स्फुरद हा जास्तीत जास्त पाण्यात विरघळणारा असणं आवश्यक आहे. आपल्याकडील काळ्या जमिनीचा सामू सातपेक्षा जास्त असल्यामुळं पाण्यात विरघळणारं स्फुरदयुक्त खत देणं गरजेचं असतं. शेतकरी मित्रांनो, खत आपण निवडत असताना पेरणीबरोबर आपल्याला खत द्यायचं असेल तर आपण संयुक्त खत दिलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, फक्त डी ए पी, फक्त युरिया देणं हे हे आपल्याला आपलं उत्पन्न कमी करण्यासाठी कारणीभूत ठरत असतं. शेतकरी मित्रांनो, दहा सव्वीस सव्वीस, चौदा पस्तीस चौदा, बारा बत्तीस सोळा ही खतं संयुक्त आहेत. या खताच्या संयुक्त खतं जी असतात, संयुक्त खताच्या प्रत्येक दाण्यांमध्ये गोणीवर लिहिलेल्या घटकांचं प्रमाण मिळतं, परंतु मिश्र खतांच्या प्रत्येक दाण्यात गोणीवर लिहिलेल्या अन्नघटकाचं प्रमाण मिळेलच ही खात्री नसते. त्याच्यामुळं मिश्र खतं जसं की अठरा अठरा दहा अशी मिश्र खतं आपण वापरणं टाळायचं आहे. शेतकरी मित्रांनो, मिश्र खतांचा वापर जर केला तर प्रत्येक झाडामध्ये झाडासाठी संतुलित प्रमाणात अन्नघटकाचा पुरवठा करणं मिश्र खताद्वारे शक्य होत नाही. परंतु आपण जर दहा सव्वीस सव्वीस, चौदा पस्तीस चौदा, बारा बत्तीस सोळा ही संयुक्त खतं आपल्या पिकांना पेरणीबरोबर किंवा नंतरसुद्धा वापर केला तर आपल्याला योग्य प्रमाण, संतुलित प्रमाण अन्नघटकांचा जसं की नत्र, स्फुरद, पालाश या मुख्य अन्नघटकांचा पुरवठा आपल्याला आपल्या पिकांना करणं अतिशय सुलभ होऊन जातं. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामामध्ये आपण कापूस, सोयाबीन, तूर, मूग, उडीद, भुईमूग अशी पिकं घेत असतो. शेतकरी मित्रांनो, संयुक्त खतं जसं की बारा बत्तीस सोळा, चौदा पस्तीस चौदा, दहा सव्वीस सव्वीस ही खतं शिफारस करताना हंगामी पिकांना पेरणीच्या अथवा लागवडीच्या वेळीच करण्यात येत असते, कारण त्यामधील स्फुरद आणि पालाश हे अन्न घटक पिकांच्या रोपावस्थेत देणं गरजेचं असतं. शेतकरी मित्रांनो, ही अन्न घटकं उशिरा दिली तर त्याचा अपेक्षित परिणाम आपल्या पिकांना दिसत नाही. या उलट नत्र हा घटक पिकांच्या वाढीसाठी आवश्यक असल्यामुळं, अतिशय चंचल असल्यामुळं पिकांच्या जोमदार वाढीच्या अवस्थेत देणं योग्य ठरतं. पेरणीच्या वेळी नत्र दिलं असता ते पिकांच्या जोमदार वाढीच्या अवस्थेत म्हणजेच हंगामी पिकामध्ये पेरणीनंतर पंचवीस ते तीस दिवसांनी मिळेलच याची खात्री नसते. म्हणूनच संयुक्त खतांची निवड करताना नत्राचं प्रमाण कमी असलेली खतं निवडायची आहेत, जसं की दहा सव्वीस सव्वीस, चौदा पस्तीस चौदा, बारा बत्तीस सोळा या संयुक्त खतांमध्ये अन्न घटकांचं प्रमाण हे सुयोग्य असतं. त्यामुळंच शेत शिफारस मात्रेप्रमाणे पिकास अन्न घटकांचा योग्य वेळी पुरवठा करता येतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण ज्या वेळेस आपल्या पिकांना स्फुरद आणि पालाश देत असतो, त्या दिल्यानंतर त्याच्यानंतर आपल्याला स्फुरद हा जवळजवळ तीस ते पस्तीस दिवसांनी आपल्या पिकांना लागू होत असतो आणि पालाश हा जवळजवळ पंचेचाळीस ते पन्नास दिवसांनी आपल्या पिकांना लागू होण्यासाठी सुरुवात होत असते. त्यामुळं आपल्याला संयुक्त खतं ही पेरणीबरोबर किंवा लागवडीबरोबर देणं गरजेचं आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपल्या पिकांना गरज आहे त्यावेळेस स्फुरद आणि पालाशचा पुरवठा होऊ शकेल.
शेतकरी मित्रांनो, सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद, भुईमूग या पिकांना आपण पेरणीबरोबर एकरी एक बॅग किंवा अर्धी बॅग देऊ शकता. त्याचबरोबर आपल्याला प्रति एकर क्षेत्रामध्ये तेलबिया पिकं जर असतील, जसं की भुईमूग आहे, सोयाबीन आहे, या पिकांना आपण आठ किलो प्रति एकर क्षेत्रामध्ये सल्फर हे दिलं पाहिजे, कारण सल्फर हा आपल्या पिकातील तेलाचं प्रमाण वाढवत असतो आणि तेलाचं प्रमाण वाढल्यानंतर दाणा हा टपोरा होतो आणि आपल्याला एकंदरीत आपल्या पिक आपल्या उत्पन्नामध्ये वाढ झालेली दिसून येते. त्याचबरोबर कापूस, तूर, मूग, उडीद या पिकांमध्ये सुद्धा आपण सल्फर आठ किलो प्रति एकर दिला तरी आपल्याला खूप चांगला रिझल्ट दिसून येतो, उत्पन्नामध्ये वाढ झालेली दिसून येते. प्रथिनाचं प्रमाण हे सल्फरमुळं आपल्या कडधान्य पिकामध्ये वाढल्याचं दिसून येतं. शेतकरी मित्रांनो, आपण खरीप पिकांची लागवड करताना किंवा पेरणी करताना कापूस असेल, सोयाबीन असेल, तूर, भुईमूग, मूग, उडीद या पिकांची लागवड करत असताना आपण बरेच शेतकरी हे फक्त डी ए पीचा वापर करत असतात. एकरी एक बॅग देत असाल तरी पण आपल्याला जर चांगला अजून रिझल्ट पाहिजे असेल तर आपण प्रति एकर क्षेत्रामध्ये एम ओ पी म्हणजेच म्युरेट ऑफ पोटॅश पिकांच्या गरजेनुसार दहा किलो ते पंचवीस किलो आपल्याला प्रति एकर क्षेत्रामध्ये दिलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, या पद्धतीनं नियोजन करून पहा, आपल्याला शंभर टक्के उत्पन्न वाढल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी मित्रांनो, आपली कोणतीही समस्या असेल तर किसान कॉल सेंटर, कृषी मंत्रालय, भारत सरकार, अठराशे एकशे ऐंशी पंधरा एकावन्न या टोल फ्री नंबरवर सकाळी सहा ते रात्री दहापर्यंत दररोज आपण कॉल करू शकता आणि शेतीविषयक सर्व प्रकारची माहिती आपण या ठिकाणाहून घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील.
धन्यवाद.
धन्यवाद.